नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. मी स्मिता तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती आपल्या शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. तरी तुम्ही सर्व बंधू आणि भगिनींनी आणि माझ्या प्रिय यूट्यूब परिवारांनी माझ्या चॅनलवरतीचा स्वागतचा स्वीकार करावा. आणि तुम्हाला मी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याचा एक प्रयत्न करीत आहे, शुभेच्छा संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहे. तर त्या शुभेच्छा तुम्ही स्वीकाराव्या एवढंच माझं म्हणणं आहे. तर तुमच्या सर्व माझ्या प्रिय यूट्यूब परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात प्रत्येक प्रकारचं सुख तुम्हाला लाभो. तुमच्या आयुष्यात पैशाचे, धनधान्याचे कधीच कमतरता होऊ नये आणि तुमच्या आयुष्यात प्रत्येक प्रकारचं सुख तुमच्या आयुष्यात नांदो आणि लक्ष्मी तुमच्या आयुष्यात तुमच्या घरी सदैव खेळत राहो. तसंच तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो आणि फक्त आयुष्य न लाभता तुम्हाला स्वस्थ आणि निरोगी आयुष्य लाभो, की जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारचे आयुष्याच्या शेवटपर्यंत आजार होऊ नये आणि देव तुम्हाला नेहमी स्वस्थ आणि निरोगी आणि सुदृढ ठेवो आणि तसेच तुमच्या परिवाराला देखील सुदृढ आणि निरोगी आयुष्य लाभो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की देवाने तुम्हाला सर्वांना या नवीन वर्षात म्हणजे 2026मध्ये एकदम स्वस्थ आणि निरोगी जीवन देवो. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं या आयुष्यात तुमच्या कधीही धनधान्याची कमतरता न भासता आणि कुठल्याही प्रकारचे आजार किंवा तुमच्याही कुठल्याही प्रकारचा मानसिक ताण तुमच्या आयुष्यात कधीही न येवो आणि तुम्हाला प्रत्येक प्रकारचे सुख लाभो. तुमच्या ज्या सर्व इच्छा आहेत, मनोरथ आहे, ज्या तुमचा ठरवलेले आहे आणि काही संकल्पना असेल तुमच्या आयुष्यात की आपण नवीन वर्षी हे करायचं आणि नवीन वर्षी ते करायचं, तर त्या सर्व संकल्पना तुमच्या पूर्ण हो आणि तुमच्या ज्या संकल्पना आहे त्या पूर्ण होण्यासाठी देव तुम्हाला बळ देवो आणि तुमच्या प्रत्येक कार्यात, प्रत्येक प्रयत्नात देव तुम्हाला यश मिळो आणि जे विद्यार्थी वगैरे असेल त्यांना त्यांच्या भविष्यात त्यांना यश मिळो, त्यांच्या परीक्षेमध्ये किंवा त्यांच्या कामात यश मिळो आणि त्यांचं आयुष्य सुखमय हो.
हीच मी देवाचरणी प्रार्थना करते. यावर्षी तुमचं प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण हो, मग ते घराचं असो, गाडीचं असो, विवाहाचं असो किंवा इतर कुठलंही स्वप्न असो, ते पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते व तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तर माझ्या या शुभेच्छांचा तुम्ही स्वीकार करावा आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करावा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावा. ही सर्व यूट्यूब परिवाराला मनपूर्वक मागणी आहे माझे. तर तुम्ही माझे मागणे नक्की पुरे करणार हीच अपेक्षा करते आणि माझा हा व्हिडिओला विराम देते. धन्यवाद.